ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नैनाच्या अतिक्रमण पथकाला निष्कासित कार्य करू न दिल्याप्रकरणी आणि शासकीय कार्यात अटकाव केल्याप्रकरणी बिल्डर सत्यप्रकाश मौर्या आणि इतरांविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. 4 एप्रिल रोजी दुपारी 1च्या सुमारास सर्वे नंबर 37/1 पाली देवद सुकापूर येथील स्वप्नपूर्ती सोसायटीचे चालू बांधकाम या ठिकाणी नैनाच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी गेले होते. यावेळी बिल्डर सत्यप्रकाश मौर्या यांना नोटीस बजावण्यात आली होती. यावेळी त्यांनी कोणतीही कागदपत्रे सादर केलेली नाहीत. सिडकोचे नैनाचे अधिकारी अतिक्रमण पथकासह खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकास घटनास्थळी निष्कासित कारवाईसाठी गेले होते. यावेळी बिल्डर सत्यप्रकाश मौर्य आणि इतर यांनी या पथकास निष्कासित कार्य करू दिले नाही आणि शासकीय कार्यास अटकाव केला. तसेच पथकातील जेसीबी घटनास्थळी जाऊ न देता इच्छापूर्वक अटकाव करण्याच्या उद्देशाने ते जेसीबी समोर थांबले आणि पाठीमागे नेण्यास भाग पाडले. त्यामुळे निष्कासन मोहीम होऊ शकली नाही. या प्रकरणी बिल्डर सत्यप्रकाश मौर्य आणि इतरांविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.